नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील D.Ed B.Ed कंत्राटी शिक्षक भरती आहे, तर याच्या संदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जिल्हा परिषद अंतर्गत जी कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया होती, अनेक युवक युवती होते, यांच्या मनात संभ्रम होता. तर याच्याच पार्श्वभूमीवरती रत्नागिरी जिल्ह्याअंतर्गत पाहू शकता की 3 तारखेचं हे परिपत्रक आहे. नियुक्ती आदेश जे D.Ed B.Ed contract base भरती अंतर्गत ज्याने अर्ज केला होता तर त्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचं हे परिपत्रक आहे. याच्यामध्ये शिक्षकांचं नाव, शाळेचं नाव, त्यानंतर जे नियुक्ती मिळालेली आहे त्याचे वर्ग, तर असे संपूर्ण हे परिपत्रक देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता ही कॉन्ट्रॅक्ट बेस शिक्षक भरती प्रक्रिया जी बंद होणार होती अशा प्रकारचे मेसेज होते, परंतु येथे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये काही महत्त्वाचे नियम व अटी देण्यात आले आहेत, ते देखील तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत. तर येथे सगळ्यात महत्त्वाची बाब तुम्ही पाहू शकता, तर येथे नियम व अटी देण्यात आले आहेत. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ही कॉन्ट्रॅक्ट बेस भरती स्वरूपातील भरती आहे. याच्यामध्ये कोणताही अधिकार भविष्यात राहणार नाही. लक्षात घ्या, जर तुमचा कालावधी संपला तर तो कालावधी तुमच्या गुणवत्तेनुसार रिन्यू करण्यात येईल. मानधन तुम्हाला 15,000 रुपये मिळेल, 12 रजा देय राहणार आहे, इतर प्रशासकीय अधिकार नसणार आहेत. तर लक्षात घ्या, तुम्हाला एक हमीपत्र किंवा करारनामा द्यावा लागेल. तसेच पाहू शकता की इतर महत्त्वाच्या अटी व शर्ती देण्यात आलेल्या आहेत. लक्षात घ्या, अध्यापनाचे तास इतर शिक्षकांप्रमाणे असणार आहेत. तसेच लक्षात घ्या, विशेष परिस्थितीत कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीत सेवा समाप्त करण्याचे किंवा हे अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्याकडे राहणार आहेत. तर अशा प्रकारे येथे महत्त्वाच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. तसेच करार पद्धतीने नियुक्त करावयाचा शिक्षक शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याबाबतचे प्रस्तावित सेवेसाठी त्यांच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची सेवा समाप्त करण्यात येईल. तर लक्षात घ्या, सदरचा हा करार केला जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे काम सोपवलं जाईल ते विहित नमुन्यामध्ये विहित कालावधीमध्ये तुम्हाला करावयाचे आहे. जर तुमचं काम समाधानकारक नसेल तर तुम्हाला पुढची सेवा देण्यात येणार नाही, तुमची सेवा समाप्त करण्यात येईल. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे, शाळेची पटसंख्या 10 पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावरती नियुक्ती करण्यात आलेले D.Ed B.Ed अर्थधारक जे कॅन्डिडेट आहेत, तर कंत्राटी शिक्षकांची सेवा जोपर्यंत नियमित शिक्षकांची नियुक्ती त्या ठिकाणी होणार नाही तोपर्यंत ती नियमित सुरू राहील. नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकांची सेवा आपोआप संपुष्टात येणार आहे. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मिळालेल्या माहितीनुसार रत्नागिरी जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल, तर याच्यामध्ये नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. परंतु आता इतर जिल्ह्यांमध्ये कंत्राटी भरती सुरू होणार की नाही याबाबत मात्र प्रश्नचिन्ह अजून कायम आहे. मिळालेल्या माहितीनुसार इतर जिल्ह्यामध्ये अजून कोणतीही अपडेट नाही आहे. अजून नियुक्ती होणार का किंवा जाहिराती आलेल्या आहे त्याच्या पुढची प्रोसेस काय, तर अद्याप कोणतीही खात्रीशीर माहिती अधिकृत परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही. सध्या तरी इतर जिल्ह्यामध्ये स्टे आहे. लवकरच या संदर्भात निर्णय घेतला जाईल. एकतर कंत्राटी शिक्षक भरती करायची की नवीन शिक्षक भरती करायची.
तर या संदर्भातला निर्णय लवकरच होईल. तर माहिती मिळाल्यानंतर संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.